अहमदनगर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना सातवं वेतन आयोगाची अंमलबजावणी तात्काळ करा अशा मागणीकरिता युनियनच्या वतीने मनपा कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय. अहमदनगर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित असून यासाठी युनियनच्या वतीने राज्य सरकारकडे पाठपुरावा केला असून विविध आंदोलनं केली. मागील वर्षी नगर ते मुंबई लाँग मार्च काढण्यात आला. त्यानंतर सरकारनं पत्र देऊन बैठकीचं निमंत्रण दिलं, मात्र अद्यापपर्यंत सातवा वेतन आयोगाचा निर्णय सरकारनं घेतला नाही. राज्यातील ड वर्ग महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती बिकट असतानाही कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्यात आलं. मात्र अहमदनगर महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती चांगली असतानाही कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावला नाहीये. यासाठी अहमदनगर महानगरपालिका कामगार युनियनच्या वतीनं बेमुदत आमरण उपोषण करण्यात आलं असून लवकरात लवकर राज्य सरकारने याबाबत निर्णय न घेतल्यास महापालिकेचे कर्मचारी अत्यावश्यक सेवा बंद करतील असा इशारा अध्यक्ष बाबासाहेब मुदगल यांनी दिला. राज्य सरकारने अहमदनगर महानगरपालिका कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावावा, सातवा वेतन आयोगाची अंमलबजावणी तात्काळ करावी याकरिता मनपा प्रशासकीय कार्यालयासमोर युनियननं बेमुदत आमरण उपोषण सुरू केलंय. यावेळी उपोषणकर्ते अध्यक्ष बाबासाहेब मुदगल, जितेंद्र सारसर, बाबासाहेब राशीनकर तसेच सचिव आनंद वायकर, अनंत लोखंडे, नंदकुमार नेमाने, राहुल साबळे, बलराज गायकवाड, सागर साळुंके, अजय सौदे, प्रफुल्ल लोंढे, अजित तारू, अंतवण क्षेत्रे, विजय कोतकर, बाळासाहेब व्यापारी, अखिल सय्यद, सखाराम पवार, महादेव कोतकर, अमोल लहारे, दीपक मोहिते, नागनाथ पवळे, वसंत थोरात, अनवर शेख, सुनील चाफे, मेहर लहारे, वैभव जोशी, परीक्षित बिडकर, गणेश लयजेट्टी तसेच मनपातील कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना आनंद वायकर म्हणाले, अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीनं कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा सकारात्मक प्रस्ताव मनपाच्या माध्यमातून राज्य सरकारकडे पाठवण्यात आला, मात्र सरकारने अद्याप निर्णय घेतला नाही. आमचं आंदोलन हे मनपाच्या विरोधात नसून सरकारविरोधी आहे, तरी सरकारने कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाकडे जातीनं लक्ष द्यावं, जेणेकरून कर्मचाऱ्यांचा उद्रेक होणार नाही याची काळजी घ्यावी. नगरकरांना वेठीस धरण्याचा आमचा उद्देश नसून कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवणे हे तितकंच गरजेचं आहे, कारण ते नगरकरांना मूलभूत सुविधा रात्रंदिवस देत आहेत. त्यांचे प्रश्न मार्गी लागणं गरजेचं असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. अहमदनगर महानगरपालिका कर्मचारी युनियनच्या वतीने कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लागावा याकरिता मनपा मुख्य कार्यालय येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत अभिवादन करत आमरण उपोषण सुरू करण्यात आलं. यामध्ये युनियन अध्यक्ष बाबासाहेब मुदगल, बाबासाहेब राशीनकर, हे बेमुदत उपोषणाला बसले असून कर्मचाऱ्यांनी त्यांना पाठिंबा दिलाय, अशी माहिती जितेंद्र सारसर यांनी दिली.
नगर महानगरपालिका सांग आज अहमदनगर महानगरपालिका कर्मचारी युनियनच्या वतीने सातवा वेतन आयोग सर्व पात्र कर्मचाऱ्यांना मिळण्यासाठी या ठिकाणी आमरण उपोषणास मी बाबासाहेब मुदगल, जितेंद्र सारसर व बाबासाहेब राशीनकर आम्ही तिघजण आज उपोषणाला बसलेलो आहोत. हे उपोषण करताना आमचं महापालिकेशी कुठलाही वाद नाही, तंटे नाही, काही नाही. महापालिकेने आमचा सकारात्मक असा प्रस्ताव राज्य सरकारकडे प्रा पाठवलेला आहे. तो प्रस्तावाला राज्य सरकारने मंजुरी द्यावी आमची एवढीच मागणी आहे. कारण आमच्या महानगरपालिकेपेक्षा अत्यंत गरीब नगरपालिका महापालिका आहेत की ज्यांचे पगार होणंसुद्धा मुश्किल नाही, अशांना राज्य सरकारने मंजुरी दिलेली आहे. आमचे तर वेळच्या वेळी पगार होते आणि राज्य सरकारवर कुठलाही भार नाही आहे पैशाचा, त्यांचं फक्त मंजुरीपुरतंच कारण आहे. तरीसुद्धा आमचा प्रस्ताव गेली सात वर्षापासून रखडून ठेवलेला आहे. आता आम्ही शेवटचं आंदोलन म्हणून आमरण उपोषणास या ठिकाणी बसलेलो आहोत आणि आमचं लवकरात लवकर राज्य सरकारने मान्य करावा, अन्यथा आम्हाला नगरकरांना वेठीस धरण्यास कुठलंही कारण नाही. आम्ही नगरकरांना वेठीस धरणार नाही असं आमच्या संघटनेने नियोजन केलेलं आहे. ते करत असताना आम्ही सर्व सेवा पुरवता पुरवता आमचं आंदोलन चालू ठेवणार आहोत. पण जर उद्या कर्मचाऱ्यांचा उद्रेक झाला आणि सेवा विखंडित झाल्या तर नगरकरांनी आमच्यावर रोष व्यक्त करू नये एवढीच सर्व नगरकरांना मी या निमित्ताने विनंती करतो व आमचं आंदोलन यशस्वी होईल. आमचे कर्मचारी आमच्या पाठीशी आहेत. आज दोन हजार कर्मचाऱ्यांचा प्रश्न हा सात वर्षापासून पेंडिंग आहे. तर राज्य सरकारने याची तात्काळ दखल घेऊन लवकरात लवकर सातव्या वेतन आयोगाला मंजुरी द्यावी व तसं पत्र आमचे आयुक्त डॉक्टर यशवंत डांगे साहेब यांना पाठवावे व आमचं आंदोलन लवकरात लवकर संपवावं असंच राज्य सरकारला विनंती करतो. थांबतो. नाही पेंडिंग आपला प्रस्ताव गेल्यापासून
आज अहमदनगर महानगरपालिका कामगार युनियनच्या वतीनं युनियनचे ज्येष्ठ अध्यक्ष आदरणीय सारसर साहेब, बाबासाहेब मुदगल, कार्याध्यक्ष राशीनकर हे तिघजण उपोषणास बसलेले आहे.
हे बडबड नको रे.
उपोषणाची सुरुवात झालेली आहे. आत्ताच आम्ही इथं बसलेलो आहोत. सर्व कर्मचाऱ्यांनी इथं येऊन बस त्यांना उपोषणासाठी बसवलेलं आहे. खऱ्या अर्थानं जो आहे तो एकच विषय आमचा इथं मागणी आहे की सातवा वेतन आयोग हा अद्याप आम्हाला लागू झालेला नाही. महानगरपालिकेतील कायम सर्व कर्मचाऱ्यांना तो लागू व्हायला पाहिजे होता, तो झालेला नाही. इतर ज्या महानगरपालिका आहेत, ड वर्ग महानगरपालिका, त्या सर्व ड वर्ग महानगरपालिकेतला खर्च, आस्थापना खर्च आमच्यापेक्षा जास्त असून सुद्धा त्यांना maharashtra शासनानं सातवा वेतन आयोग लागू केला, परंतु आमच्या अहमदनगर महानगरपालिकेला अद्यापपर्यंत तो सातवा वेतन आयोग लागू केलेला नाही. महानगरपालिकेने एकोणीस मार्च एकोणीसला सातवा वेतन आयोगाच्या शिफारसी मान्य केलेल्या आहेत आणि त्या प्रस्ताव शासनाकडे पाठवला. शासनाने अद्यापपर्यंत त्याला मंजुरी दिलेली नाही. वेळोवेळी आम्ही त्याच्यामध्ये आंदोलनं केली.
लॉंग मार्च सारखा मोठा निर्णय आम्ही घेतला. आम्ही इथून मुंबईला पायी लॉंग मार्च सगळे तीन हजार कर्मचारी निघालेले होते. निम्म्या वाटेमध्ये शासनाने आम्हाला पत्र दिलं, विनंत्या केल्या आणि एक मिटिंग लावली डिसेंबरमध्ये. मी ऑक्टोबरमध्ये दोन ऑक्टोबरला आम्ही लॉंग मार्च सुरू केला. चारला तो पत्र आला आणि आम्हाला सांगितलं की तुमची बैठक मंत्रालयावर लावलेली, मंत्रालय पातळीवर लावलेली आहे आणि उपायुक्त उपमहा उप मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये ती बैठक चार बाराला चार बारा दोन हजार तेवीसला लावली, परंतु ती सुद्धा maharashtra शासनाने ऐनवेळेस कॅन्सल केली आणि आमचा महानगरपालिकेतला सातवा वेतन आयोगाचा प्रश्न प्रलंबित राहिला. त्याच्यानंतरही आम्ही सारखे निवेदनं या मंत्रालय पातळीवर चकरा मारल्या, परंतु कुठल्याही प्रकारे तो प्रश्न अद्याप सुटलेला नाही. आता आम्ही निर्णय घेतलेला आहे, आमरण उपोषणाला बसलेला आहोत. जोपर्यंत सातवा वेतन आयोगाचं मंजुरीचं पत्र महानगरपालिकेत येत नाही तोपर्यंत आम्ही कर्मचारी उपोषणातून उठणार नाहीत. आणि जर maharashtra शासनाने त्याची दखल लवकर नाही घेतली तर आम्ही नागरिकांना वेठीस धरायचा उद्देश आमचा अजिबात नाही, म्हणून तर आम्ही आत्मक्लेश करून बसलेलो आहोत. उद्या जर कामगारांनी कुठला त्याच्यामध्ये हस्तक्षेप केला आणि जर त्याच्यामध्ये उग्र स्वरूप निर्माण झालं तर त्याला सर्वस्वी जबाबदार राज्य सरकार राहणार आहे. महानगरपालिकेने त्यांचं काम केलेलं आहे, या सगळ्या जबाबदार राज्य सरकार राहणार नाही. त्याच्यामुळे राज्य सरकारनं त्याची दखल घ्यावी आणि ताबडतोब आमचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न निकाली काढावा, एवढंच या निमित्तानं सांगेल. आज आम्ही बसलेलो आहोत आणि जोपर्यंत आमचा सातव्या वेतन आयोगाचा निर्णय होत नाही, अंतिम निर्णय लागत नाही, तोपर्यंत आम्ही मंडपातून उठणार नाही. ही आमच्या महानगरपालिका कामगार युनियन.
एकंदरीतच चालेल.
प्रतिनिधी Zaid Shaikh, news today twenty four, Ahmednagar.